नागपुरातील मतदार यादीतील घोळावरून भाजप Congress आमने सामने आल्यात. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय नागपूरमधून. नागपुरातील मतदार यादीतील घोळावरून भाजप Congress आमने सामने आलेत. मविआ सरकार असताना मविआमधील नागपुरातील मंत्र्यांनीच नागपुरातील मतदार यादीमध्ये घोळ घातल्याचा गंभीर आरोप भाजप आमदार कृष्णा खोपडे यांनी केलाय. मात्र Congress ने भाजपचा हा आरोप फेटाळून लावत पराभवाच्या भीतीनेच भाजप आमदार असा आरोप करत असल्याचं Congress आमदार अभिजीत वंजारी यांनी म्हटलंय. नागपुरात मतदान घटल्याने मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप भाजपने केला होता आणि त्याची चौकशी करून अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली होती. त्यावरून आता भाजपने मविआवर आरोप केलाय तर Congress ने आरोप फेटाळून लावलाय.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
ज्यांनी 19 मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात मतदान त्या परिवाराने केलं, सगळे परिवाराचे परिवार मतदार यादीपासून वंचित आहे आणि म्हणून याच्या मागे कोणाचं तरी षडयंत्र आहे. आणि मागच्या आघाडी सरकारच्या वतीने जे नागपूर शहरामध्ये जे कोणी मंत्री त्यावेळेस होते त्यांच्या सतत याच्याकडे निश्चित स्वरूपात लक्ष असेल का कुठंतरी एखाद्या पक्षाला कमजोर करावं आणि त्या माध्यमातून हा षडयंत्र त्यांनी रचला आहे का, अशा प्रकारची शंकाही सुद्धा निर्माण होत आहे.
भाजपच्या लोकांनी कानोसा घेतला निवडणुकीचा आणि त्या कानोसामध्ये यांना लक्षात आलाय की पूर्व नागपूरमध्ये मागच्या काळामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीची लीड भाजपला होती ती तर राहणार नाही आणि संपूर्ण साही विधानसभेचा विचार केल्यानंतर आता यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि विकास ठाकरे हे निवडून येणार हे यांना लक्षात आल्यावर हे सैरभर झालेलं आहे. आणि मग उद्या पडणाऱ्या शिव्या तर ते त्याची पार्श्वभूमी तयार करायची, त्याचं बॅकग्राऊंड तयार करायचं आहे, म्हणून मग अशा पद्धतीचे स्टेटमेंट सुरू आहे.